जय शिवराय मला खूप आनंद या गोष्टीचा की दोन हजार पंचवीच्या जी शिवजयंती आपण सर्वांनी साजरी केली अर्थात माझ्या महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांनी आणि विशेषत्वाने जुन्नर तालुक्याच्या माझ्या तमाम मायबाप जनतेने खूप मोठा लोकसहभाग आला आणि या लोकसहभागातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय आदित्यदा पवार पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराज देसाई आदरणीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब या सर्वांचा सहभाग या सर्वांची प्रेरणा यांची यांनी दिलेली ताकद आणि पर्यटन विशेष म्हणजे प्रथमतः शिवजन महोत्सवाला की असं आम्हाला फ्री आण दिलं की आम्ही एकही माणूस वरून पाठवणार नाही तुम्ही करा तुम्ही करा कार्यक्रम अशा पद्धतीची कौतुकाची थाप आमदार म्हणून माझ्या खांद्यावर ठेवली हो मी आणि आमचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र दुर्डी साहेब एका बाजूला प्रशासन आणि एका बाजूला लोकप्रतिनिधी असं एकत्र येऊन संपूर्ण सर्व जनतेचा सर्व जनतेचा सहभाग घेऊन शिवभक्तांनी खूप मोठ्या हो मोठ्या पद्धतीने यावेळी सहभाग करून चांगली शिवजयंती आपण पार पाडली ही शिवजयंती म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये यावेळेला गेली विषय म्हणजे प्रत्येक तरुणाच्या मोबाईलच्या स्टेटसला शिवजयंती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली कोल्हापूर असेल सातारा असेल सांगरे असेल धुळे असेल जळगाव असेल संभाजीनगर असेल अहिल्यानगर असेल लांब पर्यंत या सगळ्या शिवजयंतीचा यावेळेला गाजावाजा झाला आणि मला अपेक्षित असलेली तर लोकसहभागाशिवाय शिवजयंतीचा उत्सव हा महा उत्सव होणारच नाही इथून मागच्या काळामध्ये इव्हेंट व्हायचा वरुण माणसं यायची वरून माणसं पाठवून जायची मी स्पष्ट सांगितलं या शिवजयंतीला आम्हाला फार मोठ्या पैशाची अपेक्षा नाही तुम्हाला जर दहा कोटी द्यायची असेल तर तीन कोटी आम्हाला या उत्सवासाठी द्या उत्सव म्हणजे योग्य नियोजन आणि संपूर्ण पैसा खर्च करणं पण योग्य नियोजन योग्य पैसा आणि मग तीन कोटीच्या वरती पैसे लागत नाही अशा पद्धतीवर मी निर्णय शासना कळवला आणि ओलेला सात कोटीचा आम्हाला शाश्वत विकासाला पैसे द्या आम्हाला भक्तांसाठी टॉयलेट बाथरूम असतील जॉनिंग ट्रॅक असतील तिथले किल्ल्याच्या आजूबाजूला रस्ते असतील तर हे शाश्वत विकासाला जो आम्हाला पैसा हवा आहे किंवा तिथे काही ठिकाणी आजही अंधार आहे लाईट नाही आहे अशा शाश्वत विकासाला जो उरलेला पैसा आला तर त्या सगळ्या असलेल्या पैशाचा आम्हाला विनियोग करता येईल मग ते म्हणले ठीक आहे तुम्हाला किती वेळ कमी पैशातली आम्हाला शिवजयंती अपेक्षित आहे आणि लोकांनी सुद्धा नाव काढलं यावेळेला खूप चांगल्या मोठे महाद्वार अतिशय सुंदर पद्धतीचे महादोर सजवले गेले विद्युत रोषणाई झाली कार्यक्रम सुद्धा महानाट्य सुद्धा असं सुंदर झालं छत्रपती शिवरायांचं वैशाली सामंत साहेबांचा कार्यक्रम चांगला झाला मॅडमचा कार्यक्रम चांगला झाला त्या ठिकाणी महाराष्ट्राची गौरव परंपरेचा कार्यक्रम आपला लो लोकसंगीत चांगला झाला त्यानंतर कुस्तीचा आखाडा बैलगाडा मोठ्या प्रमाणामध्ये झाले जो आपला मर्दानी खेळ कबड्डी कुस्ती जे छत्रपती शिवरायांना अपेक्षित होते या सगळ्या मर्दानी खेळायचं कारण तिथंच मावळा घडला याच मैदानी मातीमध्ये या मावळ्याने आपला स्वतःचा घाम गाळला आणि आटके पार लढला या मर्दानी खेळाला आणि विषय म्हणजे साहसी खेळायला सुद्धा आपण यावेळेला प्राधान्य दिलं वरचे लहान लहान मुलांचे मर्दानी खेळायचे त्यांचे हावभाव पाहून स्वतः देवेंद्रजी एकनाथजी आणि अदानी दादा एवढे खुश झाले की त्या मुलांना जवळ बोलून त्यांनी आपल्या खिशामध्ये आजून त्यांना काय त्यांचं मानधन द्यायचा प्रयत्न केला ही एवढी मोठी कौतुकाची थाप याच्यावर अनेक वर्ष कुठलाही तरुण लढू शकतो अशा पद्धतीची सादर झाले मी तमाम शिवभक्तांना आणि माझ्या जुन्नर वासियांना माझ्या जुन्नरच्या माझ्या पत्रकार सर्व बंधू भगिनींना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो मी त्यांना प्रणाम करतो की त्यांनी अतिशय चांगली पद्धतीने या कार्यक्रमाच्या रूपरेषा खांद्याला खांदा लावून या ठिकाणी पूर्णत्वाला ठेवलेली आहे म्हणून धन्यवाद व्यक्त करण्यासाठी पहिला आभार या शिवजयंतीचा मी माझ्या तमाम मायबाप जयतेचं मानतो राहिला विषय दुसरा मी आपल्याला बोललो होतो की एकवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान सगळ्या तालुक्यातल्या ग्रामपंचायत लेवलला त्या ले गावाच्या सुवर्ण मध्य ठिकाणी शंभर टक्के अठरा ते पासष्ट वयोगटाच्या महिला भगिनी आमच्या ज्या आहेत आणि अठरा ते चाळीस वर्षे तरुण तरुणी यांचा आम्ही दहा लाख रुपयाचा विमा त्या ठिकाणी करण्याचा निर्णय केलेला आहे पण याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या एक म्हणजे शिवजयंतीच्या पुढे मागा असल्यामुळे ती तारीख आम्हाला काय सूट झाली नाही आम्हाला ते सरळ नियोजन करता करायला वेळ मिळाला नाही पहिला ना मुद्दा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मार्च आर्थिक महिन्याचा मार्च हा जवळ आलेला आहे हा फेब्रुवारीचा एंड आहे मार्च आहे दुसरी पण शिवजयंती पुढे आहे तिथे प्रमाणिक या सगळ्या गडबडी समोर असल्यामुळे आणि पालकात्मक खांदो असल्यामुळे मला एक अजून एक संधी माझ्या जनतेच्या समोरून घ्यायची आहे शेवटी जे बोललो ते करायचं आणि ते करून जनतेसमोर जायचं धाडस छत्रपती शिवरायाकडून आम्हाला मिळालेला आहे मी, मी एप्रिल महिन्यामध्ये एकवीस ते पंचवीस तारीख म्हणजे जन्म सगळ्या गोष्टी सेट होतील सगळ्यांचे फॉर्म भरण्यासाठी आम्ही एकवीस ते पंचवीस एप्रिल या दिवसाची तारीख आम्ही त्या ठिकाणी घेतो आहे आणि एकवीस तारखेच्या पंचवीस तारखेपर्यंत आमचं सगळं नियोजन त्याच्या आधी प्रेस घेऊन आम्ही त्या त्या भागातल्या कोण महिला बचत गट आहे त्या भागातल्या महिलांचं नेतृत्व करणाऱ्या कोण आमच्या महिला भगिनी आहे तरुण असतील आमचे सहकारी असतील तर ते कोण त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे सगळे निर्णय करणार आहे किंवा ते सगळे तुमचे फॉर्म भरून घेणार आहे त्यानंतर ते सगळं सगळे असलेले अख्या संपूर्ण गावचे असलेली नोंद ती सगळं नोंद एका ठिकाणी आणून मग त्याच्यानंतर त्या सर्व असलेली विमा पॉलिसीचा तातडीन निर्णय आम्ही करू एवढं सांगण्यासाठी आणि दिलगिरी व्यक्त करण्यासाठी कारण तारीखपूर्ण ढकलल्यामुळे माझ्या मायबाप जनतेची माझ्या महिला बघण्याची दिलगिरी व्यक्त करणं ही माझी नैतिकता आहे कारण शेवटी काम आणि कामाबरोबर होणाऱ्या तांत्रिक गोष्टीमुळं थोडंसं मला अजूनचा अवधी एक एक टप्प्याचा वाढवा लागलेला आहे म्हणून मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो माझ्या तमाम महिला भगिनी आणि माझ्या जुन्नर जुनिअर वासियांशी पण तो जे बोललो आहे आपण ते करणार आहे हा विश्वास लोक चर्चा करतील आणि कोण चर्चा करतं ज्यांना असं वाटतं की शरद सरोने यांनी पॉलिसी पॉलिसी यांची होऊ नये किंवा फेल्युअर व्हावी अशी काही लोक चर्चा करणारे सुद्धा माझ्या पश्चात आहेत पण तुम्ही काळजी करू नका माझा विश्वास ठेवा जे आम्ही बोललो आहे ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो आहे आणि राहणार शंभर टक्के या बाबतीला निर्णय उद्याच्या एप्रिलमध्ये आपलं कामकाज चालू होईल आपण सर्वांनी मला जे प्रेम दिलं जीवाणा दिलं जे यश दिलं त्या यशाचा माथा सदैव तुमच्या सर्वांच्या विनम्रपणे छान्नावर राहील आणि ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या विश्वास माझ्याकडे काम करण्याची जी माझ्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे त्या जबाबदारीला निश्चितपणे आम्ही यशाचं शिखर गाठू सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आता ऊन वाढत चाललेला आहे पाणी हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे पाण्याची आवर्तन आता दुसऱ्या टप्प्याच्या सुटली जाते माझे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आपल्या पाणी पट्ट्या या मा, फार छोट्या आहेत पाणी मा माध्यमातून पाणी आपण फार चांगल्या प्रमाणामध्ये वापरतो पण ती जी आपल्याला नियोजित करून दिलेली पाणीपट्टी आहे ती सर्वांनी भरावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे कारण कागदावर आपण मग आपण सबल राहत नाही ताकदवर राहत नाही नगर जिल्ह्यापुढे आपण त्या ठिकाणी टोकडे पडतो माझी विनंती आहे बिलकुल सुधा पाणी जे घ्यायचंय त्या पाण्याची पाणीपट्टी आपण जरूर भरली पाहिजे दुसरी महत्त्वाची गोष्ट की सध्या लाईटचा फार मोठा गोंधळ आहे उद्याच्या सोमवारी मी लाइटवाल्यांना सगळ्या बनवलं आहे एम एस एमला आणि ज्या काही तुम्ही मागण्या केल्या होत्या प्रत्येक ठिकाणच्या बऱ्याचशा काही ना जास्त डीपीचा लोड झाला आहे तर काही ठिकाणची मागणी जास्त आहे तर काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर चाललेला आहे काही ठिकाणी बाटला तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सर्वांनी उद्याच्या समोरच्या मिटिंग नंतर तुम्हाला फार मोठ्या पद्धतीचा बदल आणि वेळापत्रक लाईटीच्या हफ्तेमध्ये मी कालय किल्ल्यावर त्या सगळ्या मंडळीशी बोललो आहे आपल्या चार तालुक्यांना सकाळची लाईट देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत पण काय काय ठिकाणी कामं चालू आहेत तो लोड घेत नाहीये लोडची कॅपॅसिटी वाढली की ते आपल्याला सकाळच्या वेळेला बारा महिने तीनशे पासष्ट दिवस दिवसात रिपेज लाईट देण्याच्या भूमिकेमध्ये निर्णय पारित केलेलं आहे आपल्या जुन्नर आंबेगाव खेळ आणि आणि त्यासाठी मी अनेक दिवस हा लढा लढतोय त्याला आता या क्षेत्रात दिसते आता ते लवकरच होईल माझे तमाम शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये बिलकुल पाणी वाया जाणार नाही याची पण काळजी घ्या जा। पाणी ज्यावेळेला येतं त्यावेळेला आपण आपली जागा सोडून कुठे जाऊ नका तुम्हाला वेळापत्रक कळवलं जाईल पिंपळ गावचं आता दुसरं रोटेशन आम्ही सोडतोय पुढच्या येत्या पंचवीस तारखेपासून त्या ठिकाणी जे लिकेजेस आहे त्या ठिकाणी आम्ही काही चल काढतोय काही ठिकाणी कचरा साप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आहे तो सुद्धा आम्ही त्या संपूर्ण मधून म्हणजे त्या पाठामधून बाहेर काढतो आहे यंत्रणा चालू झालेली आहे काही लोक हॉटेलचे आपले हे जे सांडपाणी आहे ते काही काही कामामध्ये सोडायचा त्या ठिकाणी त्या लोकांनी घरायला विचार केलेला की पोरं ते त्याबद्दल वागत आहे माझी विनंती आहे की कुठल्याही हॉटेलवाल्यांनी पाटामध्ये अशा पद्धतीचं घालणं पाणी सांड पाणी बिलकुल सोडू नये आपले ह्या पाण्याने लोक पाणी पितात या धान्याच्या पाण्याने आपली शेती भिजते आपली गुरंढोरं पाणी पितात मेहरबानी करून शॉर्टकटचा मार्ग अवलंबून आपलं पाटाचं पाणी खराब करू नका ही सुद्धा कळकळीची विनंती मी या निमित्ताने करतो शेवटच्या माणसाला शेवटच्या टप्प्यापर्यंत पर्यंत पाणी द्यायची जबाबदारी आमची राहील जे काही समजा त्या ठिकाणी आपलं पाण्याचं आवर्तन आहे त्या आवर्तनामध्ये आम्ही लक्ष ठेवून आहे उद्याच्या काही दिवसामध्ये मी दोन सर्वे करतो आहे एक म्हणजे कोपऱ्या मांडवे कोपऱ्या मांडव्याची अवस्था अशी खराब आहे की वर्षानुवर्षाचा जटिल प्रश्न आहे त्यामुळे मी सगळी टीम बोलवली आहे पुण्यावरून त्यांच्याबरोबर मी संयुक्त दौरा करणार आहे इथल्या आम्ही यंत्रणा घेऊन आणि त्याच्यावर कॉन्क्रीट डिसिजन करणार आहोत की कायमस्वरूपी आमच्या आदिवासी भागातील असलेला तो जो उत्तरेचा भाग आहे त्या ठिकाणी त्या लोकांची पाणी पिण्याची अवस्था खराब आहे शेती करायचं लांबची गोष्ट आहे पिण्याच्या पाण्याची अवस्था खराब माझ्या आदिवासी बांधव बंदू बघितली त्याच्यावर मी कॉन्क्रीट आणि सॉलिड एकाच वेळेचा निर्णायक व्यवस्थेचा विचार करून शासनाला त्या ठिकाणी काम करायला भाग पाडणार आहे त्यासाठी सर्वे करतोय दुसरी गोष्ट अशी की मुळी बांधण्याचा विषय आमच्या वरच्या पट्ट्याच्या खाली जसं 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 आवडतं मुळी जसं तसं तसं पाणी खाली घरी निघून जातं मग वरच्या लोकांना दोन दोन तीन तीन किलोमीटर बिचारला देवळ्यापासून आजदवळ्यापासून ही सगळी निमगिरीपासून ही सगळी मंडळी जी आहे ही पाण्यापासून वंचित राहतात तर त्या वरच्या भागामध्ये बोटीपात्रासाठी मी फार आग्रही आता राहणार आहे टँकरच्या ज्या ज्या सृष्ट्या त्या मी देतोच आहे जेवढे ताकदेने आपल्याला काम करतात ते आपण करूच सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये आपल्याला आणे प्रस्तावित केलेलं आहे आयनेवाडी मानणे आणि सारणे हा जो मधला टापू आहे तिथली सुद्धा परिस्थिती अतिशय बिकट आहे दोन धरणं बाजूने गेले पण एकही थेंब त्यांच्या कामाला येत नाही त्याचा सुद्धा काल सुपर सर्वे मी करायला लावला तिथे स्वप्नील आयनवे असेल सचिन आयनवे असतील किंबहुना आमचे वाजी गायकर असतील हे सर्व टीम त्या ठिकाणी काल फिरून त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे जिथं जवळचं अंतर आहे तिथून आम्ही शंभर टक्के पाणी मागणी करणार आहोत वडतचा जो उजवा कालवा आहे ज्याच्यावर गेले दोन वर्ष वातावरण अतिशय संतापजनक झालं या बाबतीत सुद्धा मी काल ह्या त्यांच्याशी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो राधा कृष्ण विखे पटलांशी बोललो की तुम्हाला दुरुस्तीच्या बाबतीमध्ये पिंपळगाव जोगेला आम्हाला जवळजवळ पंचावन्न कोट रुपये लागतील जेणेकरून आमच्या शेतांमध्ये पाणी जाणार नाही तुम्ही मध्ये सर्वे केलं साहेब तर आपलं नुकसान सुद्धा होते आणि पाण्याचे आपली तर आप म्हणजे नुकसान सुद्धा फार मोठ्या प्रमाणात होतं तर आपल्याला योग्य अशा पद्धतीने जो कॅनॉल जर आपल्याला प्रवाहित करायचा असेल तर शंभर टक्के त्याची दुरुस्तीला पंचावन्न कोटी रुपयाचे एस्टिमेट आता आलं आहे आणि त्यांनी सुद्धा म्हटले की ह्याच उद्याच्या बजेटमध्ये म्हणजे तीन मार्चच्या बजेटमध्ये आम्ही दहा तारखेला जे बजेट बांधलं त्याच्यामध्ये आम्ही त्याला मान्यता देऊ ती एक आपल्याला बाजू करायची आहे आणि दुसरी म्हणजे आपल्याला सर्व काही झालेलं आहे परंतु एक मिटिंगमुळे खरं तर आपल्या वडचच्या उजव्या खालाचा निर्णय तो जो खाली आला आहे तो आता पुण्याच्या लेवलला डिस्ट्रिक्ट लेवलला बाकी तो करून त्याचंसुद्धा आपण तातडीने टेंडर करतो आहे पैसे त्याला आलेले आहेत पण टेंडर करून आपल्याला त्याचं वर्कआउटवर देऊन काम चालू करायचं आहे चा आणि उजवा वडचा उजवा कालवा जो आहे तो तर आता अंडरग्राऊंड आहे अंडरपास आहे म्हणजे जेणेकरून धोनकरवाडी असेल त्या ठिकाणी एकनाथवाडी असेल काचववाडी असेल आबळवाडी असेल तो जो वरचा पट्टा आहे म्हणजे दक्षिणेचा वडचं टोक तिथल्या सगळ्या लोकांना पाण्याच्या सिंचनाखाली आणण्यासाठी निश्चितपणे जी भूमिका आपण घेतली आहे ती सुद्धा फलद्रूप होते आणि त्याचासुद्धा निर्णय आपण करतोय सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या माझ्या डोळ्यासमोर आहेत लवकरच सगळ्या गोष्टीचा उपाय आपण करू आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताच्या जा दृष्टीने आपल्याला काय करता येईल याचाही निर्णय आपण करू एवढंच सांगण्यासाठी मी आज आपल्या सर्वांच्या समोर मुद्दामून आलेलो आहे आपल्या सर्वांनी उन्हाळ्यामध्ये लग्न तीन मोठी आहे दोन्ही बाजार रस्त्यांची कामं चालू आहेत रस्त्याची कामं चालू असताना मेहरबानी करून कोणी चेहरा न हटवता किंवा मोबाईल काना न लावता रस्त्यावर आलो तर आधी अतिशय प्रामाणिकपणे आपण रस्त्यावर स्वतःची गाडी करून सुखरूप पुन्हा घरी पोहोचण्यासाठी आपण दुर्लक्षित होऊ नये आणि अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय आपण कुठलेही पद्धतीचे रिस्क न घेता स्वतःच्या जीवितशी न खेळता आपण स्वतः रस्त्यावर आल्यानंतर स्वतःची जबाबदारीने स्वतःच काळजी घेऊन आपल्या कुटुंबाला ह्या प्रवासामध्ये पुन्हा सुखरूप घरी घेऊन जाल अशी अपेक्षा आपल्या सर्व व्यक्त करतो त्याची काळजी आपण कराल अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो जय शिवराय हो